नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर आम्ही आलो इकडं चहा प्यायला आणि आमच्या आत्यांचा चाललाय मिरचा खरडा खरडा करतात बघा कसं.
खरडा खरडा त्यात कोथमीर, लसूण, टमाट, एक टमाट, शेंगदाणा, मिरची.
हम्म.
आणि बघा आज पोरं कशी काय जेवते ती आमची खस खरपूस म्हणे.
मिरचा मिरचा असल्या अण्णाला, चिऊला,
त्यांना भाजी लागतच नाही, नुसती मिरचू खात्यात.
बापूंला
त्याच्यामुळे मी लय तळतच नाही, कवा तरी कळ तळते आपली.
आणि आत आत्या लई छान मिरचा करतात.
आणि हे सुद्धा खाताय चिवडं बा चिरून आई.
शी सुद्धा नुसता मिरचा खाते, भाजी खातच नाही.
आणि तिखट नाही, बिगर तिखटच मिरच्या.
बघून खा, फक्त वरची सालसल खा. तर चाललंय आत्यांचं असा मिरचा बनवायचं काम चालू आहे.
चिरकी बाळा, शेंगदाणं बारीक करावं लागते की नाही तर पोरं नुसती शेंगदाणे येतात.
हा, आणि इकडे चहा शिजतोय आपला.
आम्ही पिलून तो आधी आमचा संपला.
हा, तर केला, झाले काम, आवरले सगळं, स्वयंपाक, धुणं भांडी आणि कपडे वाळायला टाकले आणि इकडं आले. तर चाललं होतं ह्यांचं चहाचं.
आता कर म्हणलं तुला उपसा का आमचा झाला तोंडाला लावला ना आधी.
हा,
कर म्हणलं तुला बी चिया एकदा. आमचा झाला दुसुंदा, माझा आणि रेशमाचा मला वाटतं ते सुद्धा <laughs> झाला असेल. काम करायचं की ते चियावर मारायचा ताव, दुसरं काही येतच नाही आम्हाला.
नाही थंडी वाजते ना आता, परत चालू झाली थंडी.
थंडी झाली चालू, आता चालूच होईल बहुतेक.
हो, तर काय नाही, चाललंय आत्यांचं असं.
आता लागण चालली ना, मग घरी कामावर येत म्हणल्यावर त्यांना बी आपलं कालवण मिरचू फिरचू खाते की व्हायचं.
हा ना, लागण चालली हो.
म्हणून म्हणलं वाईस मिरचू करा, पोरं घरी आज रविवार आणि पोरं लय कडा कडा करतात मग त्यांना खाया.
<laughs> कुठं तेव्हा त्यांचं जेवणावर लक्ष असतं, एकदा जेवतात त्याच्या संध्याकाळी जेवतात.
हा ग, पण त्यांना ती एकदा तरी पोट भरलं पाहिजे ना त्यांचं.
<laughs>
वांग केलंय मस्तपैकी आणि ज्वारीच्या भाकरी केल्यात, बाजरीच्या भाकरी केल्यात, मसाले भात केलाय, मिरचू केलाय.
अरे बापरे, वांग्याची भाजी,
मग मस्त वांग केलंय आपलं बरे हो खरवांग.
इकडे राईस केलाय आणि ज्वारीच्या बाजरीच्या भाकऱ्या, चपाती नाही केली.
हम्म त्यांनी नुसता भातच खाला. कुकरच्या शिट्या लावल्या, दोन शिट्या झाल्या आणि त्यांनी सगळीच हवा दिली सोडून बाका बाका. त्यात थोडं पाणी राहिलं, म्हणलं मला लगेच खायचं. आधी परातीत सगळं काय केलं, निवाय घातला, निवाय घातला आणि मग दूध घालाय गेलं.
आवडतं त्यांना लय भात,
म्हणलं दूध घालून येस तर भात निवण माझा. आणि मला म्हणलं दुपारच्याला बी भातच आण नुसता. काय करावा, लय आवडतो.
आवडतं त्यांना लय.
आता मला वाटतं रोजच भात करावं का काय काय मसाले.
पण त्याला आता हाय साहित्य बरं का.
हाय की कोथिंबीर आहे, मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे, कांदा आहे, बाकी काय लागतं मग आपलं आहे की सगळं.
काय नाही लागत.
असं त्यांना आवडतो. त्यांनी आपण असा पा पांढरा जरी भात केला ना तरी ते मग लगेच कढईत कांदा, मिरची, कढीपत्ता असं टाकणार, त्यालाच फोडणी करणार आणि तो भात खाणार आहे का नाही.
हो हो,
आणि तपले ते हातानेच करतात, त्यांना आवडत नाही जेवाय वाढलेलं पण आवडत नाही तपलं त्यांना
त्यांना नाही आवडत दुसऱ्या. ते कोण्या जेवाय वाढलेलं ती तरी देत नाही ना.
हातानेच घ्यावं लागतं त्यांना, त्यांना नाही आवडत जेवाय दिलेलं पण तपलं तपलं हाताने घेतात.
हा झाला. सध्याला सुद्धा मिरचू आवडतं का गं?
हो
गोटमला बी आवडतो, आधी नव्हता खात पण आता लागलाय खायला.
खातात, सगळे खातात,
आणि ही मिरची कशी तिखट नाही पण कसं ती नाही आवडत.
चव नाही लागत हो त्याच्याशिवाय.
हम्म. तिथली ताटली की नाही तर काहीतरी
डब्बा घेऊ काही
नाही, डबा लागून भाकरी न्यायला ताटली असते की तो खाली.
पण इकडं आली माझ्या मागं. काय म्हणते अनुष्का, चालली होय? काय या आज घरी म्हणले, आज काय सुस्त आहे है ना?
मसाली भात खा, मसाली भात,
हे असं पण गोल गोल गोल.
हा
मसाली भात खा.
हो का अशी विणी पाड, अशी विणी पाडून
जीवन आली ती.
काय खाल्लंय होय?
हा
आणि हिथं विणी घाल,
बर.
काय खाल्लंय चिवीनी सांगते तिथे.
विणी पाडून मी का
चिवीला आज कशाच तलब झाली होती?
पोहे पोहे.
हा काल केलं नव्हतं शाळेत जाताना, कालच्या धरणं मम्मी पोहेच केलं नाही, मम्मी पोहेच केलं नाही, मम्मी पोहेच केलं नाही. तिथं नको डोकं यायचं राहिलं, स्वयंपाक करत्यात तिथं.
होय, आमचं तर पोहे मला वाटतं नासून जातील दिवाळीचे.
तिने पोहेच पोहेच करून घेतलं तिने. होय
नाही अगं, हे पोरं आमची खातच नाही ते केलं म्हणजे
होय पोरांना
त्यांना काय होतंय,
असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
तसंच नाश होत्यात ना.
Bye bye.